देश विदेशासह छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साक्री शहरात उत्साहात साजरी. केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाचे प्रतीक असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती देशभरात शिवरायांची जयंती तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी करण्यात येत आहे. त्यांच्या शौर्याची भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात त्यांचे विचार पूजले जातात. त्यांचे युद्ध धोरण, मुत्सद्देगिरी, गनिमी कावा शैली आणि प्रशासकीय कार्यक्षमता आजही सर्वांना प्रेरणा देतात. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त खुली मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. मॅरेथॉनमध्ये बाळगोपाळांसह तरुणांनी व महिला भगिनींनी सहभाग नोंदविला होता व न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी साक्री शहरातून भव्य दिव्य शोभायात्रा काढली. या शोभायात्रेने साक्रीकरांचे लक्ष वेधले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य शब्दात सांगता येण्यासारखे नाही. आजची तरुणाई पुष्पा चित्रपटातील पुष्पाला आपला आयडियल समजतात. हिंदवी स्वराज्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली व शत्रूपुढे कधीही झुकले नाहीत, असे आमचे आयडियल छत्रपती शिवाजी महाराज होते आणि आयडियल राहणारच. यांची आज तीनशे पंच्याण्णव जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी केली जात आहे. असा राजा पुन्हा होणे नाही. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.
कदम हस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायलंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज श्री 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 छत्रपती वीर शिवाजी महाराजांचा, वीर छत्रपती शिवाजी महाराजांचा. ओम नमो पार्वती फते. हर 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 हर. वीर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा.
इकडनं तहसीलकडनं काढून सगळ्याकडनं तिथे जाऊ.